हॅलो फ्रेंड्स, मी मेघा, मेघाच बुटीक चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर जसं की तुम्ही इथं blouse बघू शकता, 42 साईजचं जे blouse आहे एकदम परफेक्ट फिनिशिंगसोबत मी तर रेडी केलेलं आहे. आणि जसं की मला कमेंट येत होत्या की आमचा जो फ्रंट पार्ट आहे किंवा बॅक पार्ट आहे ब्लाऊजचा कमी जास्त होतो आणि त्यामुळे काय होतं, फिटिंग करताना खूप आम्हाला प्रॉब्लेम होतो, कमी जास्त होतं कापड किंवा प्लेटा पडतात फिटिंग करतेल्या वेळी. तर आता या ब्लाऊजचं सुद्धा माझा तो थोडंफार जो आहे आपला फ्रंट पार्ट जो आहे तो थोडा जास्त झाला होता, तरीसुद्धा आपण इथं बघू शकता एकदम परफेक्ट आपण जे फिटिंग आहे तर ते केलेलं आहे. एका लाईनीमध्ये जी आपली टीप आहे तर ती सुद्धा आलेली आहे. आणि जसं की इथं बघू शकता की फिटिंगला एक सुद्धा आपली जी चून आहे तर ती पडलेली नाही, अगदी परफेक्ट फिटिंग जे आहे आपल्या ब्लाऊजचं असं आलेलं आहे. तर आता आपण पहिली साईड बघितली आहे, तर आता दुसरीही साईड बघू शकता. तर एकदम परफेक्टली आपली दुसरी सुद्धा साईड जी आहे अशी फिटिंगसोबत आपली तयार झालेली आहे. एका लाईनीमध्ये आपली टीप जी आहे तर ती आलेली आहे आणि एक सुद्धा तुम्हाला प्लेट जी आहे तर ती फिटिंगमध्ये बघायला मिळणार नाही. अगदी प्रॉपर फिटिंग जे आहे आपल्या ब्लाऊजचं आलेलं आहे. तर मी मुद्दाम तुम्हाला मोठी साईज घेतलेला आहे, कारण काय होतं की जास्तीत जास्त आपल्याला मोठ्या साईजमध्ये खूप प्रॉब्लेम होतात फिटिंगच्या वेळी, तर त्यामुळे मी तर 42 साईज घेतलेला आहे. आणि आता या ब्लाऊजचं मी फिटिंग जे आहे तुम्हाला करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचे काही डाऊट असतील तर ते सुद्धा तुमचे या व्हिडिओमध्ये क्लिअर होतील. आणि जसं की आता तुम्ही वरून फिनिशिंग बघितलेलं आहे तर आता आतून सुद्धा तुम्ही फिनिशिंग बघू शकता. आपलं फुल जे मार्जिन आहे 2 इंचाचं शिल्लक राहिलेलं आहे, तर मी आतमध्ये एक 2-3 टिप्पा एक्स्ट्रा मारून घेतलेल्या आहेत. आणि जे तुम्हाला ग्रीन कलरचा कपडा दिसतोय तर आपला जो मेन आपला अस्तर होता तर तो थोडा कमी होता, तर त्यामुळे मी आपल्या स्लीव्जला जे आहे वेगळं अस्तर लावलेलं आहे कमी पडल्यामुळे. तर आता बघू शकता की दोन्ही साईडचं आपलं जे फुल मार्जिनसोबत आपलं जे फिटिंग आहे तर ते राहिलेलं आहे. तर प्रॉपर फिटिंग आपण आता आज बघणार आहोत आणि जे काही तुमचे डाऊट आहे तर ते सुद्धा या व्हिडिओमध्ये क्लिअर होणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता या ब्लाऊजचा तुम्ही बॅक पार्ट सुद्धा बघू शकता. जर ज्यांना ज्यांना आपलं पायपिंग जमत नसेल तर त्यांनी रेडीमेड पायपिंग, जशी मी तर पायपिंग लावलेली आहे ते सुद्धा इनव्हिजिबल, जसे आपण अंडरग्राऊंड पायपिंग सुद्धा याला म्हणतो, तर इनव्हिजिबल जी पायपिंग आहे तर मी ती लावलेली आहे. तर आता याचा सुद्धा जो व्हिडिओ आहे तर मी माझ्या चॅनलवरती 2-3 व्हिडिओ आहेत इनव्हिजिबल पायपिंग आपण कशी लावायची, आणि ते सुद्धा ही जी पायपिंग आहे मी रेडीमेड पायपिंग लावलेली आहे. अगदी तुम्हाला कुठेही टेलरिंग शॉपमध्ये जे आहे पायपिंग मिळून जाते. आणि अगदी मी सोप्या पद्धतीने तुम्हाला स्टेप बाय स्टेप पायपिंग कशी लावायची तर त्याचासुद्धा जो व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवरती अपलोड आहे. तर चला स्टार्ट करूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओला. तर जसं की इथं बघू शकता की मी स्लीव्ज तयार करून घेतलेले आहेत आणि आपला बॅक पार्टसुद्धा तयार करून घेतलेला आहे, फ्रंट पार्टसुद्धा तयार करून घेतलेला आहे. आणि जसं की फिटिंगमध्ये भरपूर काही प्रॉब्लेम होता तर आज आपण बघणार आहोत, कारण माझासुद्धा जो फ्रंट पार्ट आहे अर्धा इंच एक्स्ट्रा झाला होता. तर आपण बघू शकता की इथं कशा पद्धतीने आपण व्यवस्थित ॲडजस्ट करून, तर आता बघू शकता आपला बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट जे आहे कमी जास्त होऊ शकतात. जर आपण असंच जोडलं तर काय होतं की साईडला अशा प्लेट्स पडतात आणि अजिबात फिटिंग आपल्याला व्यवस्थित जमत नाही. तर बऱ्याच जणांना हा जो प्रॉब्लेम आहे तर तो होतो. तर आपण काय करतो डायरेक्टली ज्यावेळी आपला फ्रंट आणि बॅक पार्ट तयार होतील तर डायरेक्ट आपण शोल्डर जोडतो, तर बॉटमला आपण बघत नाही की ते व्यवस्थित आहे का की सेम आहे का.
तर शोल्डर जोडायच्या अगोदर खाली आपण फ्रंट आणि बॅक जो आपला पार्ट आहे तर बॉटमला इथं आपण सेम करून घ्यायचा आहे. तर हा सेम केल्यानंतर इथं बघू शकता की आपला जो फ्रंट पार्ट आहे थोडा एक्स्ट्रा इथं शोल्डरच्या वरती येतोय, बॅक साईडच्या वरती येतोय. तर एकदम काटोकाट आपण इथं टीप मारून घ्यायची. तर बॉटम पार्ट आपण समान करून मग इथं टीप मारून घ्यायची. जसं की ते खाली बघू शकता की दोन्ही पार्ट मी असं समान करून घेतलेले आहेत आणि त्यानंतरच वरती अशी शोल्डरला टीप मारून घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथं थोडंसं माझा जो आपला फ्रंट आहे तर तो थोडासा एक्स्ट्रा झालेला आहे. आता मी ते एकदम काटोकाट कट करत आहे. तर दुसरी साईडसुद्धा आपण अशी जोडून घ्यायची. जसं की सगळ्यात आधी आपण इथं बॉटमला सेम करून घ्यायचं आहे. तर इथं मी सेम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतरच मग आपलं जे शोल्डर आहे तर ते जोडून घ्यायचं. आता हा सुद्धा पार्ट बघू शकता थोडासा माझा जो आहे शोल्डरला एक्स्ट्रा झालेला आहे. तर फ्रंट पार्ट जो आहे माझा तो थोडासा एक अर्धा इंचापेक्षा थोडासा कमी एक्स्ट्रा झालेला आहे. तर तुमचा अर्धा इंचसुद्धा होऊ शकता. जर अर्धा इंचापेक्षा जास्त जर तुम्ही घेतलं तर फ्रंटचा आपला जो गळा आहे तर त्यामध्ये कमी जास्त होऊ शकतं. तर त्यामुळे काय करायचं, अर्धा इंच किंवा अर्धा इंचपेक्षा थोडंसं कमी होत असेल तरच आपण हे काटोकाट टीप मारून कट करायचं. आता मी टीप मारून घेतलेले आहे आणि दोन्ही शोल्डर जे आहेत एकदम सेम मी समान केलेले आहेत, कारण शोल्डरसुद्धा आपलं शिलाईनंतर कमी जास्त होऊ शकतात. तर त्यामुळे मी दोन्ही शोल्डर जे आहेत एकदम समान करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आता आपण देणार आहोत अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरती टीप. जसं की आपण मेन शोल्डर जोडताना टीप मारतो अर्धा इंचाची, तशी टीप आपण इथं मारून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता की जसं आहे तसं जर आपण शोल्डर जोडलं असतं तर पूर्ण उंचीमध्ये फिटिंग करताना आपल्याला खूप प्रॉब्लेम आला असता, साईडला प्लेटासुद्धा आल्या असत्या. तर अशा टाईप आपण जे शोल्डर आहे तर ते सगळ्यात आधी बॉटम आपण असं समान करून मग शोल्डर जोडायचं आहे. आता माझं जे आहे फ्रंट पार्ट थोडा एक्स्ट्रा झाला होता, तर तुमचा बॅक पार्टसुद्धा होऊ शकतो किंवा फ्रंट पार्टसुद्धा होऊ शकतो. तर मी शोल्डरसुद्धा असं जोडून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण शोल्डरला टीप मारून घेणार आहोत, म्हणजे दाब टीप मारून घेणार आहोत, कारण जी टीप असते तर ते आपण पाठीमागच्या साईडला घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती आपण देणार आहोत दाब टीप. कारण ज्यावेळी आपण blouse घालतो तर शोल्डरपासून ती जी शिलाई आहे तर ती थोडीशी बाहेर दिसते, तर त्यामुळे आपण हे जे कापड आहे आपलं शिलाईचं तर ते आतल्या साईडला घ्यायचं आहे आणि म्हणजे पाठीमागच्या साईडला घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपण अशी दाबटीप मारून घ्यायची. तर आपण असं व्यवस्थित असं शोल्डर जोडून घेतलेलं आहे. आता हे बघू शकता आपण व्यवस्थित असं शोल्डर जोडून घेतलेलं आहे. तर स्लीव्ज लावायच्या आधी आपल्याला मुंड्याचं माप जे आहे सेम करून घ्यायचं आहे. फ्रंट आणि बॅकचा जो मुंडा आहे आपला 2 इंचापर्यंत इथं सेम करून घ्यायचा आहे, कारण आपलं 2 इंचापर्यंत फिटिंग येतं. तर त्यामुळे आपण इथं 2 इंचापर्यंत जो आपला फ्रंटचा किंवा बॅकचा मुंडा जर एक्स्ट्रा झाला असेल तर तो इथं कट करून घ्यायचा आहे. तर आता मी दोन्ही साईडचा जो आपला मुंडा आहे तर तो इथं समान करून घेणार आहे 2 इंचापर्यंत. तर इथं मी समान करून घेतलेला आहे आपला फ्रंटचा आणि बॅकचा मुंडा जो आहे तो. आणि त्यानंतर आता आपण लावणार आहोत आपली स्लीव्ज.
तर नॉर्मली जसे आपण स्लीव्ह जोडतो ब्लाऊजला तशा टाईप आपण इथं स्लीव्ह जोडून घ्यायचे आहे. तर आता फ्रंटला जसं की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की फ्रंटला जो आकार आहे आपला स्लीव्हचा अर्धा इंच कमी येतो, तर अर्धा इंच कमी आपल्याला इथं शेप जो आहे तर तो द्यायचा आहे. तर आता इथं तुम्ही म्हणत असाल की एक्स्ट्रा जे ग्रीन कलरचं आहे तुम्हाला इथं कपडा दिसतोय स्लीव्जला, तर अस्तर जे आहे थोडंसं कमी पडलं होतं. स्लीव्ज आपलं जे माप आहे तर ते मोठं आहे, 42 साईज आहे, तर त्यामुळे थोडंसं इथं माप जे आहे कमी पडलं होतं. तर त्यामुळे मी एक्स्ट्रा जे आपलं दुसरं अस्तर असतं तर ते स्लीव्हसाठी वापरलेलं आहे. तर आता प्रॉपर पद्धतीने आपण जे आपले जे स्लीव्ज आहेत तर ते अशा जोडून घ्यायचे आहेत. तर आता हे बघू शकता आपल्या स्लीव्हसुद्धा व्यवस्थित अशा जॉईंट आपण करून घेतलेल्या आहेत. तर आता एक साईड आपली अशी कंप्लीट झालेली आहे, तर दुसरीसुद्धा साईड आपण अशी लावून घ्यायची आहे स्लीव्ज. तर फ्रेंड्स तुम्हाला सुद्धा काही गोष्टी Blouse fitting करताना जर प्रॉब्लेम होत असेल, फिटिंगमध्ये जास्तीत जास्त जो आपला फ्रंट किंवा बॅक पार्ट कमी जास्त होऊ शकतो, तर तुम्ही ही ट्रिक नक्की वापरा. एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा Blouse fitting करण्याचा, तर तुम्हाला सुद्धा ही जी ट्रिक आहे तर ती नक्की आवडेल. आणि कटिंगचे सुद्धा भरपूर माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, जर तुम्हाला कटिंग व्यवस्थित जमत नसेल तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता. कारण तर एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप कटिंग असो किंवा स्टिचिंग असो किंवा blouse रिलेटेड काही टिप्स असतील तर त्या तुम्हाला मी देत असतो. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, कारण मला यावरती खूप कमेंट आल्या होत्या की आमचा जो ब्लाऊजचा आहे फ्रंट पार्ट किंवा बॅक पार्ट तो एक्स्ट्रा होतो, मोठा होतो, तर त्यावेळी काय करायचं, फिटिंग करताना खूप एका साईडला चुन्या येतात किंवा फिटिंग करताना कमी जास्त होतं कापड, तर त्यावेळी आम्हाला कळत नाही. तर एकदा तुम्ही ही जी ट्रिक आहे तर ती नक्की ट्राय करा. तर आणि त्यानंतर मला तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला तुमचं जे blouse आहे फिटिंगला कसं बसलं किंवा तुमच्या ब्लाऊजचं जे फिटिंग आहे तर ते कसं झालेलं आहे, तर ते नक्की तुम्ही मला सांगा, एकदा नक्की ट्राय करा. तर बघा आता आपण दोन्हीकडं असं स्लीव्ज लावून घेतलेलं आहेत आणि आता आपण काय करायचं आहे, सरळ ब्लाऊजलाच आपण एकदम काठोकाठ टीप मारून घ्यायची आहे. तर एकदम काटोकाट आपण इथं टीप मारून घ्यायची आहे ब्लाऊजला, दोन्ही साईड आपण एकदम असे व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. तर दुसरीही साईड आता आपण अशीच रेडी करून घेणार आहोत, जसे आपण या साईडची केलेली आहे तर ते एकदम काटोकाट मी टीप मारून घेतलेले आहे. आणि एक्स्ट्राचे जितकं आपल्याला इथं दोरे किंवा धागे दिसत आहेत तर ते पूर्ण आपण कट करून घेतलेले आहेत. तर दुसरी साईड आपण अशीच प्रॉपर करून घ्यायची आहे.
तर आता आपण blouse उलटं करायचं आहे आणि उलट्या ब्लाऊजवर सुद्धा आपण अशी दापटीप मारून द्यायची आहे. तर दापटीप सुद्धा आपण एकदम काठोकाठ इथं मारून घ्यायची आहे उलट्या ब्लाऊजला. तर इथं मी blouse जे आहे उलटं करून घेतलेलं आहे. तर दुसऱ्या साईडला सुद्धा आपण असं उलट्या बाजूने टीप मारून घ्यायची आहे दापटीप. तर दुसरी साईड आता आपण अशीच तयार करून घेणार आहोत. तर बघा आता आपण दोन्ही साईड जे आहेत अशा तयार करून घेतलेले आहेत. आता त्यानंतर आपण टाकायचं आहे आपलं फिटिंगचं माप. तर हात रुंदी मी टाकलेली आहे 7 इंच आणि जसं की मी मगाशी म्हटलं की 42 साईजचं आपण जे blouse आहे ते रेडी करत आहोत. तर मी छातीचं माप इथे घेतलेलं आहे 10.5 इंच आणि जी आपली कमर आहे तर ती घेतलेली आहे मी 9.5 इंच. तर फिटिंगचं असं मी माप टाकलेलं आहे आणि त्यानंतर आता इथे एक स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे सगळ्यात आधी. तर आपलं फिटिंगचं सुद्धा माप एकदम ॲक्युरेट आपलं आलेलं आहे आणि एका लाईनीमध्ये आलेलं आहे. आता त्याच लाईनवरती आपण अशी टीप मारून घ्यायची. तर फिटिंगचं सुद्धा आपलं जे माप आहे एकदम ॲक्युरेट आलेलं आहे आणि सोबत आपलं जे आपलं मार्जिन आहे ब्लाऊजचं तर 2 इंचाचं फुल मार्जिन जे आहे आपल्या ब्लाऊजमध्ये आलेलं आहे. तर साईज मी तर मुद्दाम तुम्हाला एक्स्ट्रा मोठी साईज दाखवलेली आहे, कारण लहान लहान जी साईज असते आपली आपण व्यवस्थित शिवतो, पण ज्यावेळी आपल्याला आपल्याकडे मोठं blouse येतं, मोठ्या मापाचं blouse येतं तर त्यावेळी आपल्याला काही भरपूर ज्या चुका असतात तर त्या होत असतात. तर त्यामुळे मी तर तुम्हाला 42 साईजचं जे blouse आहे तर ते फिटिंग कसं करायचं तर ते दाखवलेलं आहे. तर आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपण असंच माप टाकून घ्यायचं. तर सगळ्यात आधी आता आपण टाकलेलं आहे हात रुंदीचं माप. आता त्यानंतर आपली जी पट्टी आहे आय पट्टी तर ती सोडून घ्यायची आणि त्यानंतर आपण इथं माप टाकायचं आपल्या छातीचं माप. तर 10.5 इंच मी या साईडला सुद्धा छातीचं माप टाकलेलं आहे आणि 9.5 इंच आपलं कमरेचं माप टाकलेलं आहे. आणि ही सुद्धा लाईन बघू शकता एकदम आपली स्ट्रेट आलेली आहे फिटिंगची. तर ही टीप मारल्यानंतर तुम्ही आतमध्ये 2-3 टिपा आणि एक्स्ट्राच्या मारू शकता.
तर प्रॉपर आपलं असं जे फिटिंग आहे आपल्या ब्लाऊजचं झालेलं आहे. तर जसं की तुम्ही फिटिंग करताना बघितलं असेल की थोडासा आपला जो फ्रंट पार्ट आहे तर थोडा एक्स्ट्रा झाला होता, पण आपण व्यवस्थित असं फिटिंग केलेलं आहे की कुठेही सुद्धा आपली फिटिंगला एक्स्ट्रा चून पडलेली नाही. अगदी ॲक्युरेट आपलं जे फिटिंग आहे आपल्या ब्लाऊजचं तर ते आलेलं आहे. तर या ट्रिकमुळे तुम्ही ज्या तुमचं blouse आहे तर ते कोणत्याही साईजचं असो, 32 असो किंवा 44 किंवा 46, तुम्ही या ट्रिकनं जर blouse तुमचं फिटिंग केलं तर तुम्हाला अजिबात काही प्रॉब्लेम येत नाहीत. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट वाटत असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकनलाही क्लिक करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायला आवडेल तर तेही तुम्ही मला कमेंट करू शकता, तर मी नक्कीच ट्राय करेन तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.